नमस्कार मित्रांनो, आज आपण करोडच्या मैदानात आलो आहे आणि आज ह्यांचा भाऊचा सकाळी आपल्याला कॉल आला होता की आज आपली मुलाखत घ्यायची आहे आणि आपण बिना टाइम काढून ह्यांच्यापाशी आपण आलो आहे. वासरू बघू शकता, ह्यांच्याकडे दोन्ही गोष्टी जाणून घेणार आहे. बघूया दादांपाशी काय काय बोलतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव?
संस्कार मकरे.
गाव कोणतं?
अपशिंगे.
अपशिंगे.
हां.
किती महिन्याचं वासरू आहे दादा हे?
आत्ता 10 महिन्याचा वासरू आहे.
मित्रांनो 10 महिन्याचं वासरू आहे. ह्याच्या आधी बिनजोड किती केले ते?
आत्ता पण 10 बिनजोड झाले, एक पण शर्यत हारली नाही आज.
मित्रांनो 10 बिनजोड केल्यात आणि ह्या वासरून एक बी बिनजोड हरली नाही. रेकॉर्ड ब्रेक केले ह्या वासरून. ह्याच्या आधी 3 फेरं पळाला वासरू आदतला?
हो, 2 फेरे पाहिलाय, फायनलला काय गाडी राहील नाही.
दोन. मित्रांनो 2 फेरं पळालाय, म्हणजे सेमीला थोडक्यात टाकाटाकीला 3 फेरं म्हणजे होत्यातच म्हणतात, पण टाकाटाकी जरा बारकं वासरू म्हणजे ताकद कमीच लागणार.
टाकाटाकी होत
तर ह्याच्या आधी नामांकितची बिनजोड कुठल्या मोठ्या बैलावर झाल्या का?
आत्ता गुरुच्या विरोधात होती विसापूरच्या.
विसापूरच्या गुरुबर यांची बिनजोड झालेली आहे, पण तिथे बिलाडा यांच्या एक वासरून एक नंबर केलाय. आत्ता बैल कोणावर टाकला हे तुम्ही?
आत्ता गाण्या घरची गाडी पळणार पण
म्हणजे घरची गाडी पळणार. आणि अजून चिठ्ठी तुम्ही नाव दिले, अजून का तुमची जोड ठरल्या का?
नाही जोडणं अजून ठरलं.
तरी किती विषय किती हजार तुमची जोड ठरवा, तुमची काय अपेक्षा आहे?
आपले आत्तापर्यंत ह्याची 5च्या पुढे शर्यती झाल्या सगळ्या. 11 11.
11-5 11-5 हजार. म्हणजे सांभाळणं कशी आहे? तुम्ही किती किती दिवसात पळवता बैल हा?
आम्ही 8-9 दिवसातनं वासरू बाहेर काढतो.
मित्रांनो 8 दिवसात म्हणजे पावसाचं करतो फेरं बिरं पावसात काय कसं देता तुम्ही?
फेर ना ह्याला शिवाळा झोपून रोज सराव असतो.
रोज म्हणजे रोज प्रॅक्टिस चालू आहे. म्हणजे ह्याचं तुम्ही म्हणजे किती वेळ चालवता असा बैला, किती किलोमीटर चालवता काय अंदाज तुम्ही?
3 ते 4 किलोमीटर वासराला जास्त हो चालवून.
रोजचं? रोजचं 3 ते 4 किलोमीटर वस्त्राची चालवणं त्यांची हे आहे. आणि खरोखर असं प्रॅक्टिस रोज बैलासनी दिलं पाहिजे. हे आपले सगळे बैलगाडी प्रेमी म्हणजे बघा, यांचं आता वय कमी आहे तरी ह्यांना नाद लागलाय. नाद म्हणजे कुणाला बारका लहान मुलापासून बैलगाडीचा नाद आहे. पण मित्रांनो पाहिजे सगळं घरचं बिरचं बघून सगळं बघून ती बैलांचं त्यांनी स्वतः वासरू स्वतः तयार केलेत. आणि किती वेळ वासरू घेऊन तुम्ही?
आमच्याकडे वासरू लहानपणापासूनच आहे.
म्हणजे तुमच्याच गाईचं आहे का म्हणजे विकत घेतलेलं तुम्ही?
नाही, विकत घेतलेलं, 3 महिन्याचं असताना विकत घेतलेलं आपण वासरू.
म्हणजे कुठून घेतलेला बैल?
हे चाळीसगाववरनं घेतलेलं.
चाळीसगाववरनं घेतलेले. मित्रांनो चाळीसगावचे तर आपले भरपूर फॅन आहेत आणि भरपूर सहकार्य चाळीसगावचे. तर मला एवढे कॉलेज आहे चाळीसगाव, चाळीसगाव तुम्ही असं वासरू दिल्याबद्दल त्यांनी दिल्यात, त्यांचं मनापासून धन्यवाद. कसं लागले तुम्हाला वासरू ही?
वासरू एक नंबर आहे.
वासरू एक नंबर आहे.
एक नंबर.
म्हणजे 8 महिन्यात अजून कोणत्या कोणत्या बैलावर पळालाय काय सांगितलं का?
आतापर्यंत मार्तंड पाखऱ्या हीच गाडी पळाली.
जास्त कुठल्या कुठल्या बैलावर तुम्हाला भरोसा, त्या बैलावर आपली गाडी पळू शकते?
मार्तंड.
मारतणवर.
हो.
म्हणजे मारतण बैला ते उजेडात ह्याला आणतोय आणि खरोखर मारतण बी चांगला बैल आहे, त्यामुळे त्यांचं पेरासारखं मारतण बी होत्यात. दादा खरोखरच आज तुम्ही बैलाची एवढी जपणूक करता, तुम्ही फाटी बघितली दादा?
हो, आत्ताच फाटी बघून आलो.
बैलाला फिरवून आणले फाटीवर ना?
हो, आणली.
आणि कसं वाटतं मला रान कसं वाटतं, चिक्कुल बिकुल कसं काय आणतंय?
रान आहे बऱ्यापैकी, एवढा नाही चिखल, बरं आहे.
आज कमिटीने एवढा मोठा कागद हातरून रात्री एवढं मेहनत करून आज बिनजोड पार पडायला लागल्या. फक्त पावसानं सहकार्य केलं पाहिजे. आज एवढ्या लांबून लांबून आपले कार्यकर्ते आल्यात, खरोखर त्यांच्या सगळ्या बिनजोड माझ्या मनापासून झाल्या पाहिजे आणि त्यांची मन जिंकली पाहिजे. खरोखर त्यांची वासरं अतिशय सुंदर पाहिली पाहिजे. आता 2 शब्द बोलल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.